आदिवासी भागामध्ये गेल्या 6 महिन्यापासून जो पाऊस पडत आहे, त्या पावसामुळे आदिवासी भागातील भात शेती असेल, सोयाबीन असेल, इतर पिकं जी आहेत त्यांचं फार मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. म्हणजे तसं पाहिलं तर भाताची जी लागवड होते, खऱ्या अर्थानं मेच्या शेवटी धुळवापीमध्ये लोक पेरणी करतात, परंतु यावर्षी साधारणतः 7 मे पासूनच पाऊस सुरू झाल्यामुळे जी भाताची पेरणी व्हायला पाहिजे होती आणि जी उगवण व्हायला पाहिजे होती ती निम्म्यानीच त्या ठिकाणी झाली. त्यामुळे जर 1 एकर लागवड एखादा शेतकरी करत असेल तर ते निम्म्यानी म्हणजे अर्धाच एकर त्या ठिकाणी भाताची लागवड झाली, म्हणजे निम्म्यानं भाताचे उत्पन्न त्या ठिकाणीच घटलं गेलं. आज या वर्षाचा जो पाऊस पाहिला आपण तर मे पासून तर आज सप्टेंबरच्या 25 तारखेपर्यंत दर दिवस अतिवृष्टीसारखा पाऊस त्या ठिकाणी पडतोय. जी लावलेली भात होती त्याची वाढ त्या ठिकाणी खुंटलेली आहे. वाढ खुंटलेली असतानाच त्या ठिकाणी करपा असेल, तुडतुडे असेल किंवा खोडकिडा असेल, अशा प्रकारच्या रोगांचा त्या ठिकाणी भातावरती मोठ्या प्रमाणात प्रादुर्भाव झालेला आहे आणि पिकांवरती त्याचा मोठा परिणाम दिसून येतोय. त्यामुळे आदिवासी भागातील जी शेती आहे ती फार मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी धोक्यात आलेली आहे. आमच्या सर्व आदिवासी जनतेची हीच या ठिकाणी मागणी आहे. आज आम्ही तहसीलदार साहेब असतील, प्रांत साहेब असतील यांना निवेदन याचं दिलेलं आहे की हा जो भाग आहे हा फक्त पावसाच्या पाण्यावरती अवलंबून त्या ठिकाणी शेती आहे आणि ही शेती जर या पावसाच्या याच्यामुळे जर त्या ठिकाणी गेली तर आदिवासी जनतेवरती त्या ठिकाणी उपासमारीची वेळ येणार आहे. त्यामुळं या ठिकाणी शासनाने संबंधित सर्व क्षेत्राचे पंचनामे करावेत. 50% जास्त कमी उत्पन्न त्या ठिकाणी येणार असल्यामुळं तो दुष्काळी किंवा हे ओला दुष्काळ जाहीर करता येतोय का याचं त्या ठिकाणी पाहणी करावी, अशा पद्धतीचं निवेदन आज आम्ही या ठिकाणी शासनाला दिलेलं आहे. आणि काल आम्ही सर्व भागामध्ये दौरा केला. सर्व शेतकऱ्यांची हीच मागणी आहे की जर आपला भाग त्या ठिकाणी दुष्काळ म्हणून जाहीर झाला नाही तर शेतकऱ्यांवरती उपासमारीची वेळ येईल. जर त्या ठिकाणी आंदोलनाची वेळ आली, उपोषणाची वेळ आली, रस्ता रोको करण्याची वेळ आली तर आपण सर्व समाज, सर्व शेतकरी बांधव या सर्व प्रश्नासाठी त्या ठिकाणी रस्त्यावर येऊ. तेच निवेदन आज या ठिकाणी आम्ही प्रांत साहेबांना देण्यासाठी आलो होतो आणि निश्चितपणानं प्रशासन याच्यावरती काहीतरी कारवाई करतील आणि शेतकऱ्यांना त्या ठिकाणी दिलासा देण्याचा प्रयत्न होईल. यासाठी ही सर्व आमची जी टीम आहे ही या ठिकाणी उपस्थित झालेली आहे.